नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. आज अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी भव्य ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. यावेळी शिवसेना नेते, खासदार, भारतीय कामगार सेना अध्यक्ष, दर्यापूर मतदारसंघाचे आमदार गजानन लवटे, जिल्हाप्रमुख पराग गुडदे, जिल्हाप्रमुख नरेंद्र पडोळे, विकास येवले, कपिल देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत हे आंदोलन पार पडले. या मोर्चा पार पडला. या मोर्चामध्ये शिवसेनेचे माजी जिल्हा परिषद सदस्य नितीन हटवार, माजी नगरसेवक अभिजित काळमेघ, नरेश तायवाळे, सागर वटाणे तथा अमरावती जिल्ह्यातील शिवसेना, युवासेना व युवासेनेच्या महिला आघाडीचे आजी माजी पदाधिकारी तसेच समस्त निष्ठावंत शिवसैनिक, शेतकरी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. खरं तर महाराष्ट्र म्हणजे सध्याच्या सरकारने पूर्वी निवडणुकीच्या काळांमध्ये मोठ्या प्रमाणात घोषणा ह्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात केल्या होत्या. मात्र त्याची पूर्तता न झाल्याने विरोधी पक्ष सध्या आक्रमक झालेला आपल्याला पाहायला मिळतो आहे.